प्रजासत्ताक दिन होय. या दिवशी आपल्या प्रत्येकाला संवैधानिक सत्ता मिळाली. भारत हा 150 वर्ष इंग्रजांच्या गुलामीतून 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. संपूर्ण देशात स्वातंत्र्याचा आनंद साजरा होऊ लागला. परंतु या देशातील प्रजेला खरी सत्ता मिळवून देण्यासाठी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल या महान व्यक्तींनी संविधान तयार करण्याचे काम हाती घेतले व 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताच्या संविधान सभेने संविधान स्वीकारले आणि 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाले. या दिवशी प्रजेला संवैधानिक अधिकार प्राप्त झाले. म्हणून 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्सवात साजरा करतो. आपण सर्वांनी या देशाचा अभिमान बाळगला पाहिजे. भारतासारखा संस्कारी व संस्कृती देशात आपला जन्म झाला व आपण येथे अभिमानाने राहतो. आजच्या लढ्यातील सर्व वीरांना मी विनम्र अभिवादन करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान!